झालं चालू, झाले फोटो.
आज इथे अ, अ, जे काही खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून अ, कलासृष्टी दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अ, अ, ठिकाणी अ, सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचा स्टॉल लावलेला आहे आणि या स्टॉलला अ, भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षा अ, श- म- शालिनीताई अ, मंगलताई मंगलताई वाघ अ, इथं आलेले आहेत. त्यांनी आपल्या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि या अ, स्टॉलला अ, चा जो माल आहे आम्ही ठेवलेला, विषमुक्त नैसर्गिक शेतीतलं जे उत्पादन आहे ते उत्पादनं अ, ताईंनी त्याची टेस्ट घेतलेली आहे आणि अ, आम्हाला आशीर्वाद दिले आहेत. ताई, अ, आपण अ, या अ, प्रदर्श प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही जो उपक्रम राबवतोय, आपण ग्राहकांना काय सांगाल?
अ, खऱ्या अर्थाने खादी अ, ग्रामोद्योग ह्या संस्थेच्या माध्यमातनं हे जे महिला बचत गटांसाठी हा उपक्रम चालू केलेला आहे आणि याच्यातनं खरंच सगळ्या महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. आणि मोदीजींनी सर्वप्रथम अ, केंद्रबिंदू ठेवलेला आहे तो महिलांनाच ठेवलेला आहे. महिला सक्षमीकरण हा त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेतलेला आहे आणि त्या अ, दृष्टीने त्यांनी पावले उचललेत. आज मा ह्यांच्याच मिसेस आज हे मुंबईमध्ये आहेत आणि यांच्या मिसेस दिल्लीमध्ये आहेत. आता दिल्लीमध्ये त्यांचा अजून एक स्टॉल चालू आहे आणि तिथले त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांच्या माध्यमातून खूप जास्त असं मोठ्या प्रमाणामध्ये आमचा व्यवसाय उभा राहिलेला आहे आणि महिला करतात हे मोदींना समजलेलं आहे. निश्चितपणे जी पुरुषप्रधान संस्कृती आहे ती कुठे ना कुठेतरी आता अ, स्त्रीप्रधान संस्कृतीवर आपला देश अ, या साईडने चाललेला आहे. तर खरंच मानावे तितके आभार कमीच आहेत मोदीजींचे. मोदीजी महिलां महिलांच्या बाबतीमध्ये खूप अ, सक्षम असे निर्णय घेतात आणि महिला निश्चितप्रमाणे त्या निर्णयाला विश्वासाने अशा सामोरे जाऊन ते विश्वासाने अ, पार पाडतात.
Received Paytm payment of one thousand one hundred rupees.
अ, धन्यवाद करते आणि आपण खूप छान असं अ, विषारी मुक्त अशा अ, हे सगळं अन्नधान्य बनवलेलं आहे. कडधान्य आहे, याच्यामध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत, हे गुळाचं काय म्हणतात काकवी आहे.
काकवी काकवी अ, गन्ना इमली चटणी आहे.
हां,
हा गन्ना इमली चटणी चटणीचा आयटम आहे.
बर.
च्यवनप्राश बनवलेला आहे आपण.
हे च्यवनप्राश वेगळ्या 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 म्हणजे पद्धतीचे असतात, पण हे गन्ना, ऊस आणि अ, काय म्हणतात अ, आणि चिंच, ऊस आणि चिंच याच्यापासून हे जे च्यवनप्राश बनवलेलं आहे, च्यवनप्राश खरंच खूप छान आहे आणि जे जे आपल्या शॉपला भेट देतील त्यांनी निश्चितप्रमाणे खरेदी करा.
हा ऊस, अ, इमली, चिंच आणि बारा प्रकारचे मसाले आहेत.
मी सगळ्यांना विनंती करते. मी देखील हे खरेदी केलेलं आहे, मी देखील घेतलेलं आहे. खूप टेस्टी आहे. Thank you.
आणि इथे आपण ताई दोन प्रकारच्या हळदी सुद्धा ठेवलेली आहे.
जी.
ही कच्ची हळद आहे, डायरेक्ट कच्चीपासून मेडिसिन तत्व याच्यात लॉस झालेली नाही आहे.
हां. बर.
ही हळद पण उपलब्ध आहे आणि ही हळकुंडापासून, जैविक शेतीतल्या हळकुंडापासून बनवलेली हळद ही पण उपलब्ध आहे.
हां.
माझ्याकडे कच्ची हळद आहे आणि काळी हळद जी अतिशय दुर्मिळ असते ती सुद्धा मी इथं उपलब्ध आज केलेली आहे.
बर.
माझ्या शेतामध्ये लागवड केली आणि ती वाढवली आणि मी ती इथं आज ग्राहकांना सुद्धा उपलब्ध केलेली आहे.
छान.
तर मी या निमित्तानं असं सांगेल की जास्तीत जास्त ग्राहकांनी याही संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि पुढच्या कामाला बळ द्यावं आणि मुंबईकरांना विषमुक्त अन्न देण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
हो.
आज ग्राहक पंचायतच्या माध्यमातून काही प्रतिनिधी येत आहेत, त्यांच्यासोबत मिटिंग होणार आहे. आमच्या शेतकरी वर्गाला बळ मिळेल, ग्राहक जो कंझ्युमर आहे त्या लास्ट ग्राहकापर्यंत उत्पादकाचा माल जाईल आणि जसं शेतकरी ते ग्राहक ही जे चळवळ वाढवण्यासाठी सरकार प्रो प्रोत्साहन देतं, शेतकरी बाजारसुद्धा आयोजित केले होते, आठवडी बाजार, तर तसं आठवडी बाजाराची गरज न पडता आमचे थेट ग पंचायतच्या माध्यमातून उत्पादनं जातील आणि आम्हाला नक्कीच ग्राहकाचे आशीर्वाद मिळतील. शेतकऱ्यांची जे काही डबलिंग इन्कम हे जे मोदी साहेबांची घोषणा आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे आणि या कामी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आपलेही आशीर्वाद राहतील, आपण प्रयत्न कराल एवढी मी विनंती करतो आणि आशा ठेवतो.
नक्की नक्की.
आणि आपण आलात, आम्हाला आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद ताई.
धन्यवाद, धन्यवाद.